चंद्रकला, घराच्या बाहेर तर कोणी नाही दिसत. हा नाही बाई नाही बाई, हाय का नाही आहे म्हटलं का आपल्या धाकानं लपले घरात जाऊन? काय माहित शांताबाई, आता आपल्या धाकानं लपले कजून गेले कुठं? हा चाल ना आता घरापर्यंत आलो तर घरातच जाऊन पाहू कुठं लपन. हा चुलीपाशी जाऊन लपन काय? काय माहित बापा आता चुलीपाशी जाऊन लपते कजून कुठं लपते तर आपल्या धाकानं. चाल जाऊनच पाहू आता. अं, दे ना व चंद्रकला आवाज दे ना. अं, दे ना शांताबाई, दे आवाज. इनबाई, अ इनबाई, सविताबाई.
आल्या काय तुम्ही? आतापर्यंत मी अंगणातच बसली होती तुमची वाट पाहत. अकरा वाजतापासून बसली, तर आता एक वाजला. मी म्हटलं येते का नाही येत गड्या, एक वाजला, त्याच्यानं चालली गेली मग घरात.
अच्छा अच्छा, बारा वाजताच आलो असतो आम्ही, पण आमची बस चुकली, त्याच्यानं मग ॲटोनं या लागला आम्हाला, त्याच्यानं उशीर झाला आम्हाला.
हो काय, चला ना घरात. अं, बाई भावना, पाय धुवाले पाणी आण, पाहुणे आले.
राहू द्या ना, पाय गी कायले धुवा लागते, थंडीचे दिवसा एक तर थंडी लागते म्हटलं.
धुवून घ्या ना, धुवून घ्या म्हटलं, काय नेहमी नेहमी येता काय तुम्ही? धुवून घ्या पाय घ्या.
राहू द्या ना, राहू द्या, काही नाही होत.
बरं चला मग घरात चला, घरात बसा. बाई भावना, अ भावना, काय करून राहिल्या या पोरी घरात? रविता, अ रविता, अं, काय झालंय? अव चहा नाश्ता बनवायला लाव ना भावनाले, काय करून राहिली ते? हा घराच्या बाहेर नाही निघत, काय करून राहिली तर? चहा नाश्ता बनवायला लाव. ठीक आहे, नाही सांगतो मी ताईले. भावना ताई, आई बोलावून राहिली ना. अं, काय म्हणते आई आता? भावना ताई, पाहुणे आले तर चहा नाश्ता बनवा लागते, तर बनव मग लवकर लवकर. काय हो कायचे पाहुणे, माया जीव तर घरात पाय ठेवायला नाही होऊन राहिला. आली मै सासू तर मला तर रागच येते. काय करतं मग, बनवत नाही काय तू? हा सांगून दे आईले, जाऊन सांगतो, म्हणते म्हणन का मी नाही बनवत. काय करू, मजबुरीनं तर बनवाच लागन आता. आल्या दोघी जणी तर. हा काय आल्या काय माहित, काय आल्या आल्या असन तुले नेवाले. भरू काय मग बॅग भरू काय ती? हा सांग, कपडे वपडे भरून देतो, करून देतो तुझी पॅकिंग. राय ना हो, चुपचाप राहत जाय ना तू. हा जास्त हुशार नको बनत जाऊ. बनव मग नाश्ता बनवतो का नाही बनवत सांगून दे. हे झिपऱ्या आणाची पोट्टी का नाही पुढं पुढंच होते पण. हा थोडीशी शांत राहत जाय बरं तू, तुझे तोंड कमी चालवत जाय, बनवतो मी. जाय मग बनव.
बाई भाऊ घरी नाही आहे का?
नाही नाही घरी नाही आहे ते. तुम्हाला कालच तर म्हटलं होतं का दोन चार दिवसासाठी बाहेर गावी गेले ते, तर येईन दोन एक दिवसानं.
हा काय अं, सांगितलं होतं काय तर भाऊले आम्ही येऊन राहिलो म्हणून?
हो सांगितलं ना, कालच सांगितलं त्याले, येऊन राहिली म्हटलं भावनाची सासू, तर येऊ दे म्हणे, येऊन राहिली तर.
हा काय काय म्हणणं आहे म्हटलं मग सविताबाई, पोरीले पाठवता का नाही पाठवत म्हटलं, का घरीच ठेवायचं आहे तुम्हाला? हा पोरी बारीची जिंदगी आहे म्हटलं, बरोबर करून नाही द्या लागत काय?
काय सांगू शांताबाई आता, मी माया पोरीले पाठवायला तयार आहे, पण पोरगी ऐकत नाही. पोरगी म्हणते मी जात नाही. हा आता चार लोक मला बोलते, पोरगी येऊन बसली दोन चार महिन्यापासून, पोरगी इथंच आहे, काहून आली, झगडे झाले काय बा, हा काहून इथंच आहे. आता गावातली लोक बोलते, मला चांगलं नाही वाटत. आता जाय व जाय व तर ऐकत नाही. हा आता काय करा मग आपण?
समजावून सांगा तिले, हा कायचे नाटकं आहे म्हणा, आता सगळं काही तर पुरं करून राहिला तो. हा घरात डच डच खावाले आणते, कायची कमी नाही पडू देत. हा घुमा फिराले घेऊन जाते, दोघंच दोघं राहते. अन कायले फुकफाक व्हायले पाहिजे. हा आता माया तर त्रासच नाही आहे बा, आम्ही दोघं बुडी बुडा इकडेच राहतो. हा शांताबाईच्या गावाले.
हो तर माय बी तेच म्हणणं आहे, दोघंच दोघं राहते तर चांगल्यानं राहिले पाहिजे ना. हा जवळ बुवा बी नखरे करते म्हणते, नासड नुसड करते. हा कायले नासड नुसड कराव? हा स्वतःच्या बायको संग चांगल्या नाही राहता येत काय?
नाही नाही सविताबाई, इथं चुकून राहिलं तुमचं. हा चुकी माया पोराची नाही आहे, तुमच्या पोरीचंच चुकते. हा आठ दहा दिवसानं तिले घुमाले पाहिजे, रविवार आला का चाला घुमाले, दर रविवारी कोण नेणार आहे? हा आता माया पोरगं काय ड्युटीवर आहे काय? तुम्हाला माहीत होतं ना पहिलेपासूनच का हातमजुरीवाला पोरगा आहे बा. हा वावराचं करते, माहीत असल्यावरच तुम्ही पोरगी दिली आणि आता लग्न झाल्यावर तुमचीच पोरगी नाटक करते. हा रविवार आला का तिले टॉकीजमध्ये पिक्चर पाहायला घेऊन जा लागते, तिले घुमाले नेवा लागते, मंचुरियन खावाले, कधी पाणीपुरी खावाले. हा दोनशे रुपयाचं पेट्रोल टाकून तिले घुमणं फिरणं करावं आणि घुमाले गेली का हजार रुपये खर्चच करते म्हणे आई. आणि अजून पंधरा पंधरा दिवसानं पार्लरमध्ये जाते म्हणते, फेशियल कराले, थ्रेडिंग कराले. हा पंधरा पंधरा दिवसानं कोण जात असते म्हटलं पार्लरमध्ये? महिन्यातून एक वेळा ठीक आहे जाय ना तू पार्लरमध्ये जातं काय जाय, पण एकदमच हा एकदम ड्युटीवाल्या लोकांवानी वागते काय? लखपती हाव काय आपण घरचे?
काय ले हो चंद्रकलाबाई, काऊन खोट्या बोलून राहिल्या तुम्ही? हा माई पोरगी कुठं जाते पंधरा पंधरा दिवसानं? हा काही सांगते बा बुवा तर, हा काही खोटं नाटक सांगून राहिले तुम्हाला तर.
फुकफाक होते म्हणे, घुमाले नाही नेलं तिले तर, आणि दोन दोन दिवस बोलत नाही म्हणे, माया संग फुगूनच राहते म्हणे. हा मग मला जेवाले नाही देत, ताट नाही वाढून देत. हा नवऱ्याचं करायला नाही पाहिजे काय तिनं?
आता पहा चंद्रकलाबाई, ते दोघंच जण राहते. हा दोघंच राहते, दोघंच करते, दोघंच खाते. आता तुम्ही म्हणता माया पोराचं बरोबर आहे, मी म्हणतो माया पोरीचं बरोबर आहे. हा आता ते त्याच्या दोघालेच माहीत आहे ना ते कसे राहते काय नाही. आता तुम्ही म्हणाल का माया पोरगं चांगलं आहे, माया पोरगं चांगलं आहे, पण मग काय माई पोरगी खोटी बोलत असन काय? हा तिच्यावर बितली असन तेव्हाच तर ते सांगून राहिली ना.
काय बितली बापा तिच्यावर? हा असा कोणता वनवास केला तिले? बितली म्हणून राहिले तुम्ही. हा म्हणजे असा कोणता वनवास केला तिले? काही वावरात हाकललं काय तिले, नांगर वांगर पकडाले का बैलबंडी हाकलायला लावली तिले? हा का कोणते पहाड ढकलायला लावले तिले? घरच्या घरीच राहते, कामाले नाही जात. हा आय तर घरी खावाले भेटते, तरी म्हणते का बितली तिच्यावर. काय बितली? उपाशी ठेवत होता काय तिले? हा विचारा बरं, बोला बरं तुमच्या पोरीले काय बितली तर सांगा मले. हा सांगा म्हणा काय काय बितली तर.
बरोबर आहे चंद्रकलाबाई, कोणी बी आपापल्या लेकराचाच भाग घेत असते. हा तुमच्या पोराची चुकी आहे, बुवाची चुकी आहे. हा आता म्हणते तर म्हणते घुमाले एखाद्या वेळेस नाही बी लागते पोरी बारीले, घरी राहू राहू बोर होऊन जाते. हा न्या नाही लागत काय? पण नाही पैसे नाही आहे, पैसे नाही आहे, मग किस्त आहे, मग मोबाईलची किस्त आहे, मग फ्रीजची किस्त आहे, मग गटाचा हप्ता भरायचा आहे, त्याच्यातच त्याच्यात देते म्हणे आई पैसे, कामाले जाते ना, माझ्याजवळ देत नाही म्हणे.
वा रे वा. आ आता फ्रीज घ्याले कोणा लावली? आ भावनानं. मोबाईल कोणाले पाहिजे होता? भावनाले. नवीन मोबाईल पाहिजे म्हणे आई. हा डिस्प्ले गेला म्हणे तिच्या मोबाईलचा, तर ह्या काय म्हणत होता योग्या म्हणे मी डिस्प्ले टाकून देतो म्हणे, कमी खर्चात होते म्हणे मोबाईल दुरुस्त, आणि नवीन घेऊ म्हणे तर दहा बारा हजार खर्च होईल म्हणे, तर सध्याच राहू दे म्हणे, पहिलेच एक किस्त चालू आहे म्हणे फ्रीजची. तरी रडभड झाली म्हणे का मले मोबाईल नाही घेऊन देत तुम्ही, तुमच्यानं घेऊन नाही देणं होत, मग तुम्ही माय पूर्ण नाही करत. आ दोन दिवस फुगली म्हणते मोबाईलसाठी. हा तर तिसऱ्या दिवशी मग तिले दुकानात घेऊन गेला तो आणि मोबाईल घेऊन दिला तिले बारा हजाराचा. हा मग मोबाईलची किस्त, फ्रीजची किस्त, हा मग गटाचे पैसे कोण भरन? त्यालेच भरा लागन ना. कामाले कोण जाते? तोच जाते. हा हे तर जातच नाही, हे तर घरीच बसून राहते, मस्त जेवते खावते आणि मस्त झोपा काढते दिवसभर. हा तिले हाय काय मग फिकर का आता मोबाईल घेतला तर मोबाईलची किस्त भरा लागते तर कामाले जाऊ दे, जाते काय? विचारा बरं कितीक दिवस गेली कामाले तर मोबाईल घेतला तर. हा मोबाईल घेते, इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाहते, फेसबुक पाहते, हा दोन दोन तीन तीन घंटे इकडे तिकडे बोलत राहते मैत्रिणी संग. हा हे सगळं होते, हे सगळं समजते आणि कामाले जाऊन हा थोडीशी किस्त भरणं नाही समजत काय मग तिले? आता तो एकटा कुठं कुठं पूर्ण करन? हा कोणत्या दिवशी कामं चालू राहते, कोणत्या हप्ती बंद राहते. हा तर मग तंगी तर येणारच आहे ना. जेवढे पैसे कमावत असन तेवढे पैसे जात असन किस्त्या भरण्यात. हा कुठून नेईन मग तिले घुमाले? घुमाचा शोक आहे तर कमावाचा बी शोक राहिला पाहिजे, कामाले जावाचा बी शोक पाहिजे, मग खर्च करायचा शोक आहे तर.
पा चंद्रकला आणि सविताबाई, तुम्हाला सांगतो मी, असं भांडल्यानं काही जमत नाही. आ एकामेकाले तोंड देऊन वाद कायले वाढून राहिले तुम्ही? आ झगडे कोण केले त्या दोघांनं? आ त्या दोघाच्यानं तुम्ही वायसी काऊन होऊन राहिले म्हटलं इनी इनी. आता तुमचं काम काय आहे का त्या दोघाचं घर बसून देणं. आ आता चंद्रकलाले वाटते का माया पोराचं बरोबर झालं पाहिजे. आ तुम्हालाही वाटते ना का माया पोरीचं बरोबर झालं पाहिजे, तर समजावून सांगा तिले, बाई म्हणा हे घर संसार आहे, याच्यात छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहते. हा चढ उतार चालूच राहते. हा सगळे दिवस सारखे राहते काय? हा कोणत्या दिवशी तंगी राहते, कोणत्या दिवशी म्हणजे कोणता दिवस दुःखाचा राहते, कोणता दिवस सुखाचा राहते. हा एखादा दिवस घुमा फिराचा बी राहते, सगळेच दिवस राहते म्हटलं ना. आपण दुःखाचे दिवस थांबून ठेवू शकत ना आपण सुखाचे दिवस थांबून ठेवू शकत. हा हे चढ उतार जिंदगीत चालूच राहीन म्हणा.
हो शांताबाई, हे तर बरोबर आहे तुमचं. हा सगळे दिवस सारखे नाही राहत, चढ उतार चालूच राहते.
हो तर समजावून सांगा तिले म्हणा, आता दोघंच जण राहता तर दोघांना मस्त मिळून राहिलं पाहिजे. काय कर्ज वर्ज काय हप्ते वप्ते, हा तर दोघांनाही मस्त कामाला गेलं पाहिजे, दोघा मिळून फिटवले पाहिजे पैसे. आता म्हटलं आताच्या काळात एकाच्या भरोशावर नाही घर चालत. ज्या घरी दोघंही जण राहीन त्या घरी सुख राहीन म्हटलं, पैसाच पैसा दिसन. आणि एकाच्या भरोशावर पान तर एकाच्या भरोशावर तो घर चालवन का बाहेरचं पाहीन. हा टेन्शनमध्ये म्हटलं मॅड व्हायचा आहे म्हटलं माणूस तो टेन्शन टेन्शनमध्ये. त्याच्यानं नवरा बायकोले दोघाचाही आधार पाहिजे, बायकोले नवऱ्याचा आधार पाहिजे आणि नवऱ्याले बायकोचा आधार पाहिजे. हा समजावून सांगा भावनाले, बाई म्हणा तू बी चांगली राहत जाय, समजून घेत जाय बुवाले. हा तू या नाही ऐकलं तर समजावून सांगा योगेशले, नाही जी असं नाही आहे, असं करू तसं करू. हा बायकोचं बी काम राहते ना नवऱ्याले सपोर्ट करणं, समजावून सांगणं. हा असं उठून या लागते काय? माया पूर्ण नाही केलं का बॅग भरली का चाललं मायच्या घरी. हा मला हे नाही घेऊन दिलं, मला ते नाही घेऊन दिलं. आता लहान लहान थोडी आहे ते. हा लहान लहान आहे काय म्हटलं, आता तर त्यानं त्याची जिंदगी सवारली पाहिजे.
बोलतो शांताबाई, मी तिच्या संग बोलतो, समजावून सांगतो, पण तुम्ही बी म्हटलं बुवाले समजावून सांगा. हा बरोबर लक्ष ठेवत जा म्हणा तिच्यावर. हा एकदम फुकफाक नका होत जाऊ. हा नाही तर माझ्याच पोरीची चुकी काढता तुम्ही, तुमची पोरगी अशी तुमची पोरगी तशी. एका हातानं टाळी नसते वाजत म्हटलं, दोन्ही हातानं टाळ्या वाजते. हा एका हातानं वाजते काय? काही काही कुठं कुठं बुवाचंही चुकलं. हा तेव्हाच तर आली ना ते, नाही तर अशी कशी आली असती, सगळं सुख राहिलं असतं तर. हा कोणी येते काय सुख सोडून आईबापाच्या घरी?
ते बरोबर आहे म्हणा तुमचं, एका हातानं टाळी नाही वाजत, दोन्ही हातानं वाजते. पण म्हटलं आम्ही सांगतो ना त्याले समजावून. आ आम्ही सांगतो समजावून, एक वेळा तुम्ही पाठवून द्या पोरीले आणि मग काही त्रास होईन. आ मग काही तुम्हाला असं वाटन का माझ्या पोरीले वनवास होऊन राहिला, आ सुखानं नाही ठेवून राहिला तुमच्या पोरीले, तर मग जा तुम्ही.
पण ते येवालेच तयार नाही आहे ना, मी बोलतच नाही म्हणते त्याच्या संग, मला जावाचंच नाही आहे. हा मग आता काय करू सांगा? काय उचलून आणून द्यायची राहिली मी का जबरदस्ती आणून तिले मी? हा आता तिले येवाच असन तर येईन ते.
नाही नाही असं थोडी असते. आ एकदम फुगून नाही जावं लागत. आ अशानं होते काय? आता तो फोन किती लावते योगेश, आ फोनावर फोन लावन, फोनावर फोन लावन, पण भावना काय करते, ब्लॅक लिस्टमध्ये टाकून देते नंबर, हा ब्लॉक करून टाकते, कोणाच्याही मोबाईलवरून लावन तर फोन नाही उचलत. हा असे धंदे करून राहिली ना हे. एक वेळा फोन उचलून घ्या, बोलून घ्या, आ काय गलती झाली दोघाची तर. आ जेव्हा बोलन ते तेव्हाच तर समजन ना काहून झगडे करून राहिले काहून नाही, काय मिसअंडरस्टँडिंग आहे.
आई पोहा घ्या म्हटलं.
काय हो बाई भावना, काय हालचाल आहे म्हटलं? हा काहून घराघरात लपून राहिली बा?
अं, नाही नाही आता बाई लपून काय राहिली, मी नाश्ता बनवत होते, पोहा बनवत होते.
हा काय काय म्हटलं मग ह्या वर्षी हा कुठची दिवाळी करतं, इथंच करतं काय आई बाबाच्या घरी?
अं, हा इथंच करतो मी आता आई बाबाच्या घरी.
काहून हो? हा एवढा मोठा सण आहे दिवाळीचा, करणं तुया घरी.
नाही नाही आता इथंच करतो मी दिवाळी काय सगळे सण इथंच करायचे आहे मला, मला नाही वाचाय आता तिथं.
बाई भावना असं बोला लागते काय? हा तुझी सासूरवाडी म्हटलं तिथं आहे आणि तू इथं करशील काय दिवाळीचा सण? असं बरोबर नाही आहे ना बेटा. हा आता तुले तर तिथंच करायला पाहिजे तुया घरी. हा लग्न वग्न झाल्यावर असं एवढ्या दिवस राहायला लागते काय मायबापाच्या घरी? हा दोन दोन न तीन तीन महिने दसरा करायली नाही तू आली. हा आता दिवाळी आली तरी तू इथंच बसली आहे. हा घरी सारवण सुरवण आहे, अजून काही बाकीचे कामं धंदे आहे, दिवाळीची शॉपिंग आहे, हा हे सगळं करायला लागणार काय तुले?
अं, मी नाही येत आता बाई, ना मी काहीच नाही करत आता, माझ्या मनच नाही होऊन राहिलं तिथं येवाले, मला यायचा रागच आला योगेशजीचा.
अरे राग कोणाले नाही येत? हा ते एवढं राग मनात धरून ठेवा लागते काय मग एवढ्यानं? आता तू सांग भावना, नवरा बायकोचे भांडणं होत नाही काय? हा फक्त तुमचेच झाले काय तुमच्या दोघा जणाचे? ह्या जगात म्हटलं सगळ्याच्या घरी झगडे होते नवरा बायकोचे. आ मग बाकीचे अशाच करते काय तुयावानी, नवऱ्यासंग झगडा करून येऊन जाते काय माबापाच्या घरी आणि येऊन बसते काय म्हटलं दोन दोन न तीन तीन महिने? हा आणि वरून मोबाईल बी बंद करून ठेवतो तू, फोन लावते तो तर तू फोन बी नाही उचलत.
असं नसते, काय आहे ते बोलून, आ कोणाची चूक आहे काय चूक आहे, आ प्रॉब्लेम सॉल्व करून घ्या तुम्ही. आता आम्ही काय आलो बाई, तुले समजवालेच आलो. हा तुमच्या दोघा जणाचं बरोबर करून देणं आहे आम्हाले.
आता बाई मला समजावल्यापेक्षा तुम्ही त्याला समजावा ना. हा माई काय गलती आहे?
प्रॉब्लेम इथंच तर येऊन राहिला भावना. हा तो म्हणतं माई गलती नाही आहे, तो म्हणते माई गलती नाही आहे. हा तुम्ही दोघे जण एकामेकावर ढकलून राहिले, पण असं नाही म्हणत का हो गड्या माये चुकलं, हो गड्या माई चुकी झाली. हा तुम्ही चूक काऊन नाही मानून राहिले? गलती कोणाची राव ना मग, त्याची राव का तुही राव? हा ज्याची गलती असन त्यानं आपली गलती मानली पाहिजे. हा काय चुकलं काय नाही एकामेकाला समजावून सांगा. नाही तर काय मग आता यायले समजावणं काय लहान लहान आहे काय हो हे? लहान लेकरासारखं समजावून सांगवा लागून राहिलं. बरं जाऊ दे, शांत डोक्यानं विचार कर. हा डोकं शांत ठेवून आणि निर्णय घे, इथंच राहायचं आहे का इथची दिवाळी करतं का तुझ्या घरची दिवाळी करतं. तर जास्त काही बोलत नाही मी, नाही तर मग म्हणजो का आल्या माया दोघी जणी सासवा आणि मले बोलून राहिले बा. हा आम्ही तुले बोलाले नाही आलो, तुले समजावाले आलो. हा तुमचं दोघा जणाचं चांगलं करून देणं आहे, तुमचं घर बसवणं आहे, काही घर नाही तोडायचं आहे आम्हाला.
पाय हो भावना, ऐकून घे म्हटलं. हा निर्णय घे, तुला कुठं दिवाळी करायची आहे तर का इथंच राहतं.
हो तेच म्हटलं, आता तो तर वाटच पाहून राहिला, योग्या पस्तावून राहिला. तू फोन नाही उचलत काही नाही, तो फोन लावलं बेजार झाला. हा नको करू त्याले एवढ्यानं तंग, हा काहून त्याले परेशान करतं. हा तुले तर माहीत आहे तो तुया ऐकते, तुयाशिवाय इकडचा तिकडे हालत नाही तो. हा सगळं काही तुया हातात आहे म्हटलं, तरी बी तू अशी करतं बाई नाटकं. अन झगडे भांडणं होतच राहते म्हटलं, ते एवढं मनावर नाही घ्या लागत. हा जे काय झालं ते विसरून जाय, दोघंही मस्त हाशी खुशीनं जिंदगी चालू करा सुखानं. झगडे भांडणं काय होतच राहते नवरा बायकोचे, हा होतच राहते म्हटलं घरोघरी. चल मग आता आम्ही नाश्ता करतो बा, जास्त काही बोलत नाही तुले. हा तू बी नाश्ता कर आणि माया बोलण्याचं काही वाईट नको मानून घेऊ. रागी आला असन तर दोन पोळ्या जास्त जेवण करून घेजो हा माया रागानं. चला मग आम्ही नाश्ता वाश्ता करतो आणि निघतो बा घरी. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. आपला रोजचा टाईम सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.